हॅलो फ्रेंड, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा श्री स्वामी समर्थावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. व्यक्तीच्या कुंडलीत शनिदोष असेल तर ती व्यक्ती कायम संकटात असते. या व्यक्तीच्या जीवनात कायम समस्या निर्माण होत असतात. शनीची साडेसाती कमी होण्यासाठी शनिवारी हे खास उपाय केल्याने नक्की लाभ होईल. शनिवारचा दिवस शनिदेव आणि हनुमानजीसाठी खूप न्यायप्रिय आहे. व्यक्तीच्या चांगल्या कर्माचे फळ देतात तर दुसरीकडे वाईट कर्म करणाऱ्यांना दंड देखील देतात. ज्या व्यक्तीला शनिदेवाची कृपा लाभते तो व्यक्ती सुखी होतो, तर हनुमानजीच्या कृपेने शत्रूचा नाश होतो. शनिदेव आणि हनुमानजीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी शनिवारी काही खास उपाय करायला हवेत. शनिदेव खूप कृपाळू आहे. जे भक्त त्यांची भक्तिभावाने आराधना करतात त्यांच्यावर शनिदेव कृपा करतात. जर तुम्हाला शनीची साडेसाती किंवा इतर शनिदोष असेल तर शनिवारी पिंपळाच्या झाडाला दोन्ही हाताने स्पर्श करत झाडाला सात प्रदक्षिणा घाला. नंतर दर शनिवारी हा उपाय केल्यास अधिक फळ प्राप्त होईल. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा करीत असताना शनी मंत्राचा जप करावा. शनिवार हा भगवान शनिदेव आणि हनुमानजीचा दिवस असल्याने या दिवशी दोन्ही देवांची एकत्र उपासना करावी. उपासना सोडण्यापूर्वी एक पोळी स्वच्छ प्लेटमध्ये घेत तुमच्या समोर ठेवा. त्यानंतर मनोकामना करावी. मनोकामना केल्यानंतर ती पोळी कुत्र्याला किंवा काळ्या रंगाच्या गायीला खाऊ घाला. हा उपाय केल्याने रखडलेली कामे पूर्ण होतात. शनिवारी शनिदेवासह हनुमानजीची देखील पूजा करावी. शनिवारी सायंकाळी माशांना पिठाचे गोळे टाकावे तर मुंग्यांना पीठ खाऊ घालावे. या उपायामुळे शनिदेव आणि हनुमानजीच्या कृपेचे भाग्योदय होते. तसेच तुमच्यावर कर्ज असेल किंवा नोकरीत प्रगती होत नसेल तर शनिवारी हे उपाय नक्की करून पहा. शनिवारी भगवान शनिदेवाला तेल अर्पण करावे. नंतर हनुमानजी समोर तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर काळ्या वस्तूचे दान करावे. यात उडदाची डाळ, काळे कपडे, काळे तीळ इत्यादी वस्तूचे दान करावे. हा उपाय केल्याने तुमच्यावर शनिदेव आणि भगवान हनुमानजीची कृपा राहील. या उपायाने तुमचे शत्रू तुमच्याविषयी वैर सोडून देतील. शनिवारी हे सोपे उपाय केल्याने तुम्हाला नक्की लाभ होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.